ही बातमी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी नाशिकवरून महत्त्वाची बातमी आलेली आहे. नाशिकमध्ये शेतकऱ्यांचा जो मोर्चा आहे तो मुंबईकडे निघालेला आहे. मोर्चेकरी शेतकऱ्यांसोबत आज मुख्यमंत्र्यांची चर्चा होण्याची शक्यता आहे. काल दोन मंत्री दादा भुसे आणि अतुल सावे यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. 40 ते 50% मागण्यांवरती सरकार तयार आहे. शिंदे फडणवीसांबरोबर देखील आज चर्चा होण्याची शक्यता आहे. मोर्चेकरी शेतकऱ्यांसोबत आज मुख्यमंत्री चर्चा करण्याची शक्यता आहे. दादा भुसे आणि अतुल सावे यांच्याबरोबर काल चर्चा झालेली आहे आणि त्यानंतर मोर्चेकरी आपल्या मागणीवरती ठाम आहेत, त्यांना मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करायची आहे.
आपण बघितलं असेल की त्यांच्या एकूण 14 मागण्या आहेत. या 14 मागण्यांच्यापैकी साधारणतः प्रत्येक मुद्द्यावर आम्ही कमी अधिक प्रमाणामध्ये चर्चा केलेली आहे. आणि जसं आपण बघितलं असेल की काही मुद्दे ऑलरेडी त्याच्यामध्ये त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. हो, 100% त्यांच्या मनासारखं झालेलं नसेल. उदाहरणार्थ कांद्याच्या संदर्भामध्ये त्यांनी 500 ते 600 रुपयाचं अनुदान मागितलं होतं, शासनाने ते 300 रुपयाप्रमाणे घोषित केलं. त्यांच्या लॉंग मार्चच्या मागणीनुसार त्यांनी श्रावणबाळ जे काही योजनेचं जे काही अनुदान दिलं जात आहे ते त्यांनी 4000 रुपयाने मागितलेलं, सरकारने त्याचा 1000 रुपयाचं 1500 रुपये केलेलं आहे. आणि म्हणून काही योजनांचं ऑलरेडी निर्णय झालेले आहेत. काही शिक्षकांच्या पगाराच्या संदर्भातले मुद्दे त्यांनी ठेवले, त्या संदर्भामध्ये ऑलरेडी यापूर्वी शासनाच्या वतीने निर्णय करण्यात आलेला आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं असेल तर साधारणतः आपल्या त्यांच्या मागण्यांच्या पैकी जवळपास 40 ते 50% मागण्या ऑलरेडी शासनाने त्याला सकारात्मक घेतलेल्या आहेत. माझा असा दावा नाही की 100% त्यांच्या मागण्या मान्य होतील. कदाचित 10-20% मागण्या कायद्याच्या नियमाच्या चौकटीत कदाचित त्याला वेळ पण लागेल. काही निर्णय असे असू शकतात की ते ताबडतोब 8 दिवसामध्ये त्याची अंमलबजावणी होऊ शकते. काही निर्णय कदाचित निर्णय होईल, त्याची अंमलबजावणी करायला 2-4 महिने पण लागू शकतील. आणि म्हणून प्रत्येक मुद्द्यावाईज त्या ठिकाणी चर्चा संपन्न केली जाईल. आज आम्ही मंत्री महोदय, आमदार महोदय आम्ही एकत्रितपणे सविस्तर चर्चा केलेली आहे. गावित साहेब आणि त्यांच्या शिष्टमंडळाला आम्ही विनंती केली की उद्या 3 वाजता माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये विधान भवनामध्ये त्यांचं जे काही शिष्टमंडळ असेल त्या शिष्टमंडळाशी सविस्तर चर्चा त्या ठिकाणी केली जाईल. आणि मला विश्वास आहे की निश्चितपणे शासन पातळीवरनं पण त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला जाईल.
तर हे लाल वादळ मुंबईकडे निघालेलं आहे आणि या मोर्चाच्या ठिकाणी आमचे डेप्युटी एडिटर विलास आठवले सध्या उपस्थित आहेत. विलास सर, काल दादा भुसेंबरोबरची चर्चा फिसकटलेली आहे. जेवढ्या प्रमाणात शेतकऱ्यांना समाधान होणं अपेक्षित होतं तेवढं झालेलं नाहीये. मात्र 3 वेळा शेतकऱ्यांना मोर्चा काढावा लागतो आणि केवळ आश्वासनांवरती त्यांची बोळवण होते. यावेळी मुख्यमंत्र्यांसोबतची जी चर्चा आहे त्याकडून शेतकऱ्यांना नेमक्या काय अपेक्षा आहेत?
सूचना ऐकण्यापुरते पुढे या, त्याच्यानंतर आपण आपल्या जागेवर जायचं आहे. या 10 लोकांच्या लाईन मध्ये कोणी घुसायचं नाही.
बिलकुल, <clears throat> आता हा मोर्चा सुरू झाला आहे, आजचा पाचवा दिवस आहे. काल दोन मंत्री या शेतकऱ्यांशी बोलायला आले होते.
आणि आपण पाठीमागून अशी सूचना आली की पाठीमागच्या लोकांना बसायला जागा नाही, सगळे उभे आहेत, तेव्हा आपण थोडं उठा आणि 20-25 मीटर आपण पुढे बसू, म्हणजे सगळ्या लोकांना जागा मिळेल.
बरं, शेतकऱ्यांच्या काय मागण्या आहेत, शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत? घरकुलाची किंमत 5 लाख करा, साधी मागणी आहे, सोपी मागणी आहे. एकच मिशन जुनी पेन्शन, पेन्शन संदर्भात जे आंदोलन सुरू आहे त्याला कांद्याला हमी भाव द्या. दुसरी मागणी काय, बोगस हटाव आदिवासी बचाव, म्हणजे आदिवासींच्या या ज्या योजना असतात त्याच्यामध्ये बोगसगिरी चालते आणि हे सत्य आहे. अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकांना भरपाई द्या, काय मागणी आहे, साधी मागणी आहे. त्यानंतर या कांद्याला हमी भाव द्या. काल जे दोन मंत्री आले होते त्यांच्याबरोबर ही चर्चा झाली. गेल्या वेळेचं सरकारही याच मागण्यांवर चर्चा करत होतं. हेच लाल वादळ नाशिकपासून मुंबईच्या मंत्रालयापर्यंत पोहोचत होता. पण सरकार बदललं, सरकार आश्वासन देतं. कालही दोन मंत्री आले आणि त्यांनी आश्वासन दिलं आणि काही मागण्यांवरून ही चर्चा फिसकटली आहे, अशा प्रकारचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. मी जर हे पाहिलं की हे लाल वादळ आहे, राजकारणात ज्या प्रकारे गलिच्छ आरोप प्रत्यारोप होतात आणि आमचं सरकार किती चांगलं आहे, आमच्या पक्षाचं सरकार किती चांगलं आहे हे सांगण्याचा प्रयत्न जिथे केला जातो, पण जेव्हा शेतकऱ्यांची मागणी असेल, सामान्य माणसाची मागणी असेल, तेव्हा मात्र सरकार कुठलंही असो, जे विरोधात होतं, जे सत्तेत होतं आणि आता सत्तेत आहेत, अशी सरकारं फक्त आश्वासने देतात. त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. गेल्या वेळेला हाच मोर्चा आला होता, या महिलांच्या पायाला भेगा पडल्या होत्या, उपाशी होत्या, तापाशी होत्या, उन्हात फिरत होत्या आणि त्यावेळेला सरकारने आश्वासन दिलं होतं आणि तेच आश्वासन, त्याच मागण्या, त्यामध्ये कुठलाही फरक पडलेला नाही, पण त्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत म्हणून हे वादळ आता पुन्हा मंत्रालयाच्या दिशेने निघालं आहे. लोकशाहीचा हा एक लोकशाहीचा हसा म्हणावं लागेल की सरकार आश्वासन देतं पण त्याची पूर्तता केली जात नाही.
विलास सर, आपण ज्यांना बळीराजा म्हणतो, ज्या राजा म्हणून संबोधतो, त्या राजाला आज रस्त्यावरती उतरून आपल्या मागण्या मांडाव्या लागतात, यासारखी दुःखद गोष्ट नाहीये. तुमच्यासोबत जे आदिवासी शेतकरी आहेत, मागण्यांसाठी रस्त्यावरती आलेले आहेत, त्यांच्याबरोबर संवाद साधून त्यांच्या नेमक्या अपेक्षा काय आहेत बैठकीकडून या जाणून घेता येऊ शकतात का?
बिलकुल मी बोलणारच आहे, पण जी पार्श्वभूमी आहे, वन जमिनी ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात या आदिवासींच्या आहेत आणि या आदिवासींना वन जमिनी माझ्या नावावर करा म्हणजे ज्या लोकशाहीने स्वातंत्र्याने ही जमीन त्यांच्या नावावर करायचा कायदा केला ती जमीन मात्र मिळत नाही. मला सांगा, वन जमिनी संदर्भात काय वस्तुस्थिती आहे? सगळे जे आदिवासी आहेत त्यांच्या नावाने जमीन का होत नाही?
त्यांचं ते शासनाने दिले पाहिजे ना वन जमीन.
गेल्या वेळेला शासन म्हटलं होतं आम्ही देऊ म्हणून, पण दिलं नाही.
आश्वासन, खोटे आश्वासन दिलं होतं.
खोटे आश्वासन दिलं.
हा.
खोटं आश्वासन दिलं, मागण्या मान्य काही केल्या नाही. फक्त सांगितलं म्हणे ना तुमचं 6 महिन्यात 7/12 वगैरे देऊ असं. काही मागण्या मान्य केल्याच नाही असं.
बघा, म्हणजे गेल्या वेळेला वनजमिनी आदिवासींच्या नावावर मिळाली पाहिजे अशा प्रकारची मागणी जी होती त्याचं आश्वासन मिळालं होतं, पण ते आश्वासन पूर्ण झालं नाही आणि पुन्हा एकदा या मोर्चाला पुढे जावं लागतंय. आणि मी अजित नवले यांच्याशी बोलणार आहे, पण मला हे सांगा, किती दिवसापासून तुम्ही आला इथं मोर्चाला?
आजचा पाचवा दिवस आहे.
पाचवा दिवस आहे.
हो.
पण गेल्या वेळेला पण तुम्ही मंत्रालयात परत आला होता.
हो, परत आलो होतो.
काय नाव तुमचं?
छाया निकम.
अच्छा, कुठे राहता तुम्ही?
सुरगाणा.
कुठले?
सुरगाणा.
सुरगाणाचे आहेत. तुमचं नाव काय?
वंदना.
वंदनाजी, मला सांगा की हे वारंवार तुम्ही, ही तिसरी वेळ आहे तुमची ना मोर्चा करायची, आता सरकारने किती वेळा आश्वासन दिलं होतं?
हो हो. सरकारने बऱ्याच वेळा म्हणलं होतं, पण आता काही ते सांगता येत नाही. आता हे वेळेस बी काय सांगता काय नाही ते काही कळत नाही.
आता हे जे सगळे आदिवासी जे आहेत, मी पुन्हा नेत्यांशी बोलणार आहे, पण सामान्य जे आदिवासी आहेत त्यांच्याशी तुम्ही काय मावशी, तुमचं नाव काय?
मीराबाई नारायण माळे.
मीराबाई, तुम्ही काय चाललात मंत्रालयाकडे?
तर मग आम्हाला नाही बोलते ते अंग घ्या ना.
अच्छा, तुम्हाला बोलता येत नाही.
ते अंग.
हां, तुमचं नाव काय?
नामदेव.
नामदेवराव, आता सरकार तर ऐकत नाही, काय करणार?
मग आता आम्ही घेतल्याशिवाय तर उठजन नाही.
हां, घेतल्याशिवाय.
हो, घेतल्याशिवाय तर उठजन नाही.
कुठल्या गावचं तुम्ही?
आम्ही सुरगाणा.
सुरगाण्याचे.
हां.
आता हे वन जमिनी आहे, तुमच्या नावावर किती वन जमिनी वगैरे आहे?
वन जमीन आमच्या नावावर तर नाही काय आहे, पण मग आता फॉरेस्ट प्लॉट आहेत ते मग आता 7/12 आम्हाला पाहिजे.
हां हां, फॉरेस्ट प्लॉटमध्ये.
हां, फॉरेस्ट प्लॉटमध्ये आम्हाला 7/12 पाहिजे.
हां, तुम्ही कसता ती जमीन किती वर्षापासून?
हो. आता जवळजवळ 71 72
किती?
77 78 सालापासून.
77-78 सालापासून हे जमीन कसतात आणि त्यांच्या नावावर ह्या फॉरेस्टच्या जमिनी आहेत त्या होत नाही. वन जमिनी म्हणजे फॉरेस्ट आता ते सांगतात. पण हा जो मोर्चा आहे तो पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने निघालेला आहे आणि या मुंबईच्या दिशेने आपण मोर्चा पाहतोय. काल दोन मंत्री अतुल सावे <clears throat> यांच्याशी चर्चा झाली आणि ही चर्चा फिसकटली अशा प्रकारची परिस्थिती आहे. जर आपण पाहिलं की पाचवा दिवस मोर्चाचा आहे आणि पाचवा दिवस मोर्चाचा पुन्हा एकदा मंत्रालयाच्या दिशेने कूच होतोय. अत्यंत शिस्तबद्ध, अत्यंत शांतपणे हा मोर्चा जो आहे तो पुढे जाताना पाहायला मिळतोय.
मला हे सांगा की काल जी चर्चा झाली ती नेमकी काय झाली?
काल ज्या आम्ही 17 डिमांड्स जे केलेले आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा झाली. त्याच्यामध्ये दादा भुसे आणि अतुल सावे हे जे काय मंत्री महोदय होते त्यांनी सकारात्मक चर्चा केलेली आहे. पण काही मुद्दे असे आहेत की ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्या संबंधित खात्याचे मंत्री आणि सचिव हे असल्याशिवाय ती चर्चा होऊ शकत नाही. आणि त्यामुळं ते काल जी चर्चा झाली ती चर्चा अशी बाइंडेड न होता आज दुपारच्या बैठकीमध्ये ही चर्चा पुढे करूया.
म्हणजे मंत्री असताना सुद्धा चर्चा पूर्ण होऊ शकत नाही.
पूर्ण होऊ, संबंधित खात्याचे मंत्री असल्याशिवाय चर्चा होऊ शकत नाही. उदाहरणार्थ महसूल मंत्री पाहिजेत, दुग्ध विकास मंत्री पाहिजेत, ही चर्चा पुढे जाऊ शकत नाही.
बिलकुल. आता गेल्या वेळेला पण मोर्चा काढला होता तुम्ही, गेल्या वेळेला सरकारने आश्वासन दिलं होतं, आता का मोर्चा काढावा लागतो?
हो, गेल्या वर्षी गेल्या वेळेला आम्ही 2018ला मोर्चा काढला होता, 19ला लॉंग मार्च काढला होता. त्यावेळेला त्यांनी लेखी देऊन सुद्धा त्या मागण्यांची अंमलबजावणी केली नव्हती आणि ती अंमलबजावणी न केल्यामुळं परत आम्हाला हा मोर्चा काढावा लागतोय. आणि आत्ता आम्ही पहिल्यांदा तोच प्रश्न विचारला की तुम्ही हे याच मागण्यांच्या संदर्भात आम्ही लॉंग मार्च काढलेला होता, त्याच्या संदर्भात तुम्ही कुठलंही आश्वासन पाळलं नाही. अगदी फ्लोअरवर ठेवलं होतं, विधानसभेमध्ये ठेवलं होतं, तरी ती केलेलं नाही. हे सांगून पुढं आम्ही बाइंडिंग करून घेतोय की या संदर्भामध्ये आता चर्चा झाली पाहिजे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि कुठेतरी हे थांबवलं पाहिजे.
म्हणजे गेल्या वेळेचे जे विरोधक होते ते आता सत्तेवर आले, म्हणजे हे असं वाटत नाही की सरकार फसवतंय, सरकारवर जे येतात ते फक्त आश्वासन देतात.
कॉम्रेड, सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
ते आश्वासन देतात अशी
सर्वजण खाली बसा. कॉम्रेड, सर्वांनी खाली बसायचं आहे.
धारणा ही लोकांची व्हायला लागलेली आहे.
त्याचबरोबर कोणाचा आधार कार्ड आहे पंडित चंदर शेवरे हा ज्या जवळ आहे.
विरोधामध्ये असताना या प्रश्नावर बोलायचं आणि सत्तेवर आलं की या प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचं, अशी भूमिका ही ह्या सत्ताधाऱ्यांच्या सरकार कुठलंही असू देत त्यांनी ह्या प्रकारेच अशी लोकांची धारणा ही या संदर्भामध्ये व्हायला लागलेली आहे.
बिलकुल. आपण पाहतो की आश्वासनावर आश्वासनं मिळत आहेत आणि आश्वासनाची पूर्तता मात्र होत नाही आणि शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आंदोलनाला सामोरं जावं लागतंय. या ठिकाणी पुन्हा एकदा मोर्चा बसलेला आहे. आस्ते कदम करत करत हा मंत्रालयाच्या दिशेने चालला आहे हा मोर्चा. आणि काल जी बैठक झाली त्यामध्ये अधिकारी वर्ग नसल्यामुळे आणि त्या विभागाचे मंत्री नसल्यामुळे ही चर्चा जी आहे ती पुढे होऊ शकली नाही. कधीपासून मोर्चा निघाला आणि कोण कोण या मोर्चात सहभागी आहे?
हा मोर्चा 12 मार्चपासून निघालेला आहे. ह्या मोर्चामध्ये माझे आमदार कॉम्रेड JP Gavit यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आहे.
निश्चितच विलास सर, तुमच्याकडून आम्ही वेळोवेळी या मोर्चा संदर्भातली माहिती घेत राहू, अपडेट्स घेत राहू.
किसान सभेचे अध्यक्ष.
तुर्तास या संपूर्ण माहितीसाठी धन्यवाद.